सावित्रीबाई फुले म्हणायच्या की एक महिला शिकली की पूर्ण परिवार शिकतो, तसं एक महिला ही जर कमावती झाली तर पूर्ण परिवाराचं ते कल्याण करते आणि म्हणून त्या परिवाराच्या कल्याणाची संकल्पना ही या महिलांच्या कल्याणातनं या ठिकाणी होणार आहे. आणि एक गोष्ट अजून मी नेहमी सांगतो, आम्ही अनेक महामंडळं तयार केली, सगळी महामंडळं चांगली काम करतायत, काही महामंडळांनी तर खूप उत्तम काम केलं आहे, पण आमचा अनुभव असा आहे, बहुतांश काही महामंडळ ठरवलीत, बहुतांश महामंडळाच्या माध्यमातून आमच्या तरुणांना ज्यावेळी आम्ही एखादं कर्ज देतो त्यावेळी पन्नासच टक्के त्यातले तरुण हे कर्ज परत करतात. पण आम्ही वेगवेगळ्या महामंडळातनं, मविममधनं किंवा वेगवेगळ्या संस्थातनं जेवढी कर्ज ही महिलांना दिली किंवा बचत गटांना दिली, शंभर टक्के कर्ज परत आली. एकही पैसा एकही पैसा महिला बुडवत नाहीत. तर तो पैसा डबल कसा करायचा, तिप्पट कसा करायचा, त्यातनं अजून मोठं कसं आपण उभं करायचं, अशा प्रकारचा प्रयत्न सातत्याने महिला करत असतात. आणि म्हणूनच आज ज्यावेळी याच सभागृहामध्ये चित्राताई तुम्ही महिला सहकारी संस्थांचा विषय मांडला, आता त्या संस्था आपल्या तयार झाल्या, आता त्याचं रजिस्ट्रेशन आपल्याला मिळालं, आता लवकरच महाराष्ट्र सरकार निर्णय घेऊन या महिला सहकारी संस्थांना डेडिकेटेड काम हे मिळालंच पाहिजे अशा प्रकारचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आणि महाराष्ट्रात निघणाऱ्या कामांमध्ये या महिला संस्थांची हिस्सेदारी आणि हक्क हा प्रस्थापित करण्याचा निर्णय येत्या काळामध्ये आम्ही घेऊ आणि त्यातनं आपल्या महिलांना उद्योगामध्ये, व्यापारामध्ये आणि व्यवसायामध्ये देखील मोठं करण्याचं काम आपल्या सरकारच्या माध्यमातून होणार आहे. आज ज्या काही वेगवेगळ्या योजना आपण सुरू केल्या, अनेक लोक असं म्हणायचे की निवडणुकीपुरतं योजना आहेत, निवडणूक संपली की योजना बंद होतील. निवडणूक संपली, एक महिना गेला, दोन महिने गेले, महिने महिने गेले, मी तुम्हाला सांगतो पाच वर्ष यातली एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. आणि पाच वर्षांनी तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आलं तर पुन्हा पाच वर्ष. जोपर्यंत बहिणींचे आशीर्वाद भावांच्या पाठीशी तोपर्यंत. आणि एकोणतीसला तर तुम्हीच सरकारमध्ये येणार आहात, तुमच्याशिवाय सरकारच चालणार नाहीये. त्याच्यामुळे एकोणतीस नंतर आमचं संपलं, आमचं आमचं नाही चालणार, म्हणजे चालेल आमचं थोडंसं, पण तुमच्या मदतीने आणि तुमच्या आशीर्वादाने आणि तुमच्या हुकुमाने चालेल. म्हणजे आतापर्यंत तुम्ही घरच्या गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी हुकूम चालवत होत्या. एकोणतीस नंतर मोदीजींनी तुम्हाला राज्याच्या मंत्री म्हणून हुकूम चालवण्याची संधी ही त्या ठिकाणी दिलेली आहे. पण मला या गोष्टीचा आनंद आहे की यामुळे निश्चितपणे एक राज्यामध्ये गुणात्मक परिवर्तन होणार आहे. मी आज या निमित्ताने तुम्हाला एवढंच सांगतो की आज एवढं भरभरून तुम्ही सगळ्यांनी दिलं, तुमच्या आशीर्वादामुळे आज आपल्याला अभूतपूर्व असं यश मिळालं. तुम्ही या यशाने आनंदी आहात, पण काही लोकांचं अजूनही त्या ठिकाणी समाधान झालेलं नाही. अजून ते तोंडावर पडले, थोबाडावर पडले, मातीत मिळाले तरी देखील सुधारायला तयार नाहीत. रोज म्हणतात वोट चोरी, वोट चोरी, वोट चोरी. यांचं डोकं चोरी झालेलं आहे, त्यातला दिमाग चोरी झालेला आहे. माझी विनंती आहे माझ्या सगळ्या लाडक्या बहिणींना, पंचवीस टक्के यांच्याही करता आशीर्वाद मागा की यांना सुबुद्धी येवो, यांच्या डोक्यामध्ये थोडी अक्कल येवो. कारण खऱ्या अर्थानं आमच्या लाडक्या बहिणींच्या मताला हे जर चोरी म्हणत असतील तर यांच्यापेक्षा मोठे चोर कोण आहेत? कोणीच नाही आहेत. आणि म्हणून त्याची चिंता करण्याचं कारण नाही आहे. आता हे कालपर्यंत परदेशात जाऊन भारताची बदनामी करत होते, आता बिहारमध्ये जाऊन महाराष्ट्राची बदनामी करतायत. पण न यांना परदेशात कोणी विचारलं, न यांना बिहारमध्ये कोणी विचारणार आहे. जी परिस्थिती यांची महाराष्ट्रात झाली तीच परिस्थिती यांची बिहारमध्ये देखील होणार आहे. कारण मोदीजींसारखा नेता जो देशाचा विचार करतो, जो आत्मनिर्भर भारताचा विचार करतो, त्याच्या पाठीशी संपूर्ण देशातली मातृशक्ती ही उभी आहे. आणि तुम्ही कुठली निवडणूक बघा, मोदीजी आल्यापासनं दोन हजार चौदापासनं जेवढ्या निवडणुका भाजप जिंकला, या प्रत्येक निवडणुकीचं जेव्हा विश्लेषण होतं त्यावेळी विश्लेषक सांगतात की मोदीजी का जिंकले, तर मोदीजींना पुरुषांपेक्षा पाच टक्के मतं महिलांनी जास्त दिले. प्रत्येक निवडणुकीचं विश्लेषण असतं.